तुम्हाला शिवाजी महाराजबद्दल दोन शब्द सांगणार आहे. सरांना माझा नमस्कार. माझे नाव ऋषिका गजानन जीवने. अफजल खानाच्या वधामुळे विजापुरात हाहाकार उडाला. त्याच्या मागोमाग शिवरायांनी पन्हाळगड जिंकला. त्यामुळे आदिलशाह भयंकर चिडला. इतका चिडला की त्याला अन्न पाणी गोड लागेना. शिवरायांचा नाश करण्यासाठी सिद्धी जौहर अशा शूर सरदारला पाठवले. फार मोठी फौज घेऊन सिद्धी जौहर निघाला. बापाच्या वधाचा बदला घेण्यासाठी फाजल खानही त्याच्याबरोबर निघाला. सिद्धी जौहर शूर पर क्रूर होता. त्याने पन्हाळगडला वेढा दिला. शिवराय त्यात कोंडल्या गेले. शिवरायांना माहीत होते की आता लवकरच पावसाळा लागणार आहे. सिद्धी जौहर वेढा ढिला करेल. पावसाळा लागला. सिद्धी जौहरने वेढा आणखी कडक दिला. मग शिवरायांना तिथून निघता येत नव्हते. गडावरची शिदोरीही संपत आलेली होती. आता काय करावे बरे? शक शक्ती तर शक्ती काम करत नव्हती. आता युक्तीने सुटका करून घ्यायचे असे त्यांनी त्यांनी सोचले. एक त्यांना एक त्यांना युक्ती सुचली. त्यांनी सिद्धी जौहरला एक पत्र पाठवले. लवकरच तुमचा किल्ला तुमच्या स्वाधीन करतो. ते ऐकून सिद्धी जौहर खूप खुश झाला. गडावरचे वेढा देऊ देऊ सिद्धी जौहरचे सैनिकही कंटाळलेले होते. सैनिकही कंटाळलेले होते. आता काय? हे ऐकून हे ऐकून हे ऐकून शिवराय, सिद्धी जौहर आणि त्याचे सैनिक खूप खुश झाले. त्यांनी दंग मौज मस्ती, गाणं बजावणं, दंगा, हुक्का पाणी यात दंग झाले. शिवरायांनी त्यात एक योजना आखली. त्यांनी दोन पालख्या सज्ज केल्या. एका पालखीत त्याचे हुबेहूब बसणार आणि एका पालखीत ते स्वतः बसणार. जे त्याच्या जे हुबेहूब होते त्याचे नाव होते शिवकाशी शिवकाशीद. तो शिवरायांचा केशभूषा करणारा होता. शिवकाशीद शिवकाशीद ठरल्याप्रमाणे शिवकाशीद राजदंडी दरबारातून पाल राजदंडी दरबारातून शिवकाशीदची पालखी बाहेर निघाली आणि शिवरायांची अवळवाटेतून पालखी बाहेर निघाली. रात्रीची वेळ होती, धो धो पाऊस पडत होता. सैनिकांनी शिवकाशीदची पालखी पकडली आणि ते खूप खुश झाले. त्यांनी सिद्धी जौहरकडं ती पालखी नेली. काही वेळानंतर सिद्धी जौहरला कळले की हे खरे शिवराय नाही. त्यांनी शिवकाशीदला तिथेच तिथेच ठार केले तिथेच ठार केले. शिवराय तिकडे तिकडे आपले सैनिक घेऊन जात होते. त्यांच्यासोबत बाजीप्रभूही होता.
आणि त्यांचे काही सैनिक त्यांचे काही सैनिकही होते. सिद्धीने सिद्धी मशीदला पाठवले, जा शिवरायांना पकडून आणा. मग सकाळची वेळ, पांढरपाणी येथे सिद्धी मशीदने शिवरायांच्या शिवरायांच्या सैनिकाला आणि शिवरायांना गाठले शिवरायांना गाठले. आता इथून शिवरायांना वाटले की आता इथून निघणे सोपे नाही, आपल्याला सैनिकाला आणि सिद्धी मशीदला तोंड दाखवावे लागेल. मग ते बाजीप्रभूला कळले. बाजीप्रभू म्हणाले, शिवराय तुम्ही काही सैनिक घेऊन विशालगडाकडे विशालगडाकडे निघा, मी काही सैनिक घेऊन इथेच इथेच थांबतो. मी यांना खिंड चढू देणार नाही म्हणजे देणार नाही. मी मरेल तरी पण मी यांना खिंड चढू देणार नाही, देणार नाही म्हणजे देणार नाही. एक बाजी गेला तर दुसरा बाजी येणार, पण आता स्वराज्याला तुमची गरज आहे. तुम्ही काही सैनिक घेऊन विशालकडे विशालगडाकडे निघा. मग शिवरायांना खूप दुःख वाटले. शिवरायांनी बाजीप्रभूला मिठी मारून काही सैनिक घेऊन विशालगडाकडे निघाले. इकडे बाजीप्रभूने दोन दोन दोनचे गट बनवून दिले आणि काही दगडे जमा केली. खिंड खूप लहान होती, त्यात तीन किंवा चारच लोक येऊ शकत होते. तीन किंवा चारच लोक येऊ शकत होते. पहिली तुकडी सुटली आणि त्याच तुकडी दगडधोंडीचा वर्षाव करून ती दगडधोंडीचा वर्षाव केला. तिथे रक्ताच्या धारा वाहू लागल्या रक्ताच्या धारा वाहू लागलेल्या होत्या. तिकडे शिवराय वाऱ्यासारखे तेज धावत होते. आणखी त्यांना दोन दीड दोन तास वेळ होता. इकडे दुसरी तुकडी सुटली. दुसऱ्या तुकडीला पण दगडधोंडीचा वर्षाव केला. रक्ताच्या धारा वाहू लागल्या. तिकडे शिवराय विशालगडावर पोहोचले. तिथे सिद्धीने सिद्धी सिद्धी जौहरने वेढा दिलेला होता. इकडे तिसरी तुकडीने बाजीप्रभूला घेरले. तर मग शिवरायांचे सैनिक आणि शिवरायांनी त्या वेढा त्या सैनिकांना ठार केले आणि ते वेड्यावर घे विशालगडावर पोहोचले आणि त्यांनी तोफाचा आवाज केला. इकडे बाजीप्रभूच्या अंगावर खूप घाव झाले होते, रक्ताच्या धारा वाहत होत्या, तरी बाजीप्रभू तिथेच तट्ट उभे होते तट उभे होते. शिवरायांनी तोफाचा आवाज केला आणि बाज बाजीप्रभूला कळले की शिवराय सुरक्षित गडावर पोहोचले, आता मी सुखात मरू शकेल. आणि बाजीप्रभूने तिथेच आपले प्राण दिले. ते ती बातमी शिवरायांना कळली आणि शिवरायांना खूप दुःख झाले. बाजीप्रभूचे रक्ताने ती खिंड पावन झाली होती म्हणून गोड घोडखिंड असे नाव बदलून त्या खिंडीचे पावनखिंड असे नाव ठेवले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
स्वागत.